हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण कुरवड्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण कुरवडे घेतलेले आहेत, ते त्याच्या तोडून घेतलेले आहेत. त्यात आपण पाणी टाकून स्वच्छ धुवून घेऊया. आपण हे यात पाणी टाकून घेतलेलं आहे. ते 10 ते 15 मिनटं आपण अशाच भिजवून देणार आहोत. आपण आता भाजीसाठी लागणारे साहित्य पाहूया. 15 ते 20 मिनिट आपण कुरवड्या पाण्यात भिजवून घेतलेल्या आहेत. त्यासाठी लागणारे साहित्य आपण कढीपत्ता घेतलेला आहे, 2 मोठ्या आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत, लसूण, खोबरं, आलं घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर, आपण जो काळा मसाला बनवला आहे कांदा लसूण मसाला तो घेतलेला आहे 1 चमचा, धनेपूड घेतलेला आहे, हळद एक अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा, जिरं, चवीनुसार मीठ. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण कुरवडीतलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जे शेंगदाणे घेतले ते टाकून तळून घेणार आहोत. शेंगदाणे तळलेले आहेत, आपण काढून घेऊया. आता आपलं शेंगदाणे काढून झाले आहे, आपण 1 चमचा मोहरी टाकून घेणार आहोत, अर्धा चमचा जिरं, त्याच्यामध्ये आपण 2 कट करून घेतलेले कांदे, कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आपण. त्याच्यामध्ये आपण थोडी हळद टाकून घ्यायची. अर्धा चमचा हळद, आपला कांदा गुलाबी रंगाचा झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये लसूण खोबरं घेतलेलं टाकून घेणार आहोत. ते पण छान परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये जो कढीपत्ता घेतला तो टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, चवीनुसार अर्धा चमचा मीठ, धनापूड अर्धा चमचा. आपण जे ते सर्व हलवून घेणार आहोत.
त्याच्यामध्ये आपण धुवून घेतलेले कुरवडीचं घालून टाकून घेणार आहोत. आता ते मिक्स करून घेणार आहोत. आता हे आपलं सर्व मिक्स करून झालेलं आहे छान. त्याच्यामध्ये आपण जे तळून घेतलेले शेंगदाणे आहेत ते वरतून टाकून घेणार आहोत. भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. ते आपण परत एकदा हलवून घ्यायचं. आपली 10 ते 15 मिनिटात ही भाजी तयार होती. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. आपण कुरवड्याच्या भाजीला गार्निशिंग करून घेऊया.